Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पार्डी सावळापुर येथे गणपती बाप्पाचे विसर्जन अगदी उत्साहात संपन्न. कळंब ग्रामपंचायत पारडी सावळापूर, तालुका कळंब येथे गणपती बाप्पाचे विसर्जन अगदी उत्साहात संपन्न झाले. यामध्ये सर्व धर्म समभाव म्हणून गावातील सर्व धर्माच्या लोकांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि पारडी येथील युवा सरपंच अमित गौतमराव पिसे यांनी संपूर्ण गावाला पुरणपोळीचे अन्नदान केले. गावातील एकोपा असाच टिकून राहावा, शेतातील पीक चांगला राहावा, बळीराजा सुखी व्हावा व गावातील नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, गावाची प्रगती व्हावी यासाठी विघ्नहर्त्याकडे साकडे घातले. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक, महिला मंडळी, युवा पिढी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. त्यामुळे गावात आनंदाचे वातावरण तयार झाले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.